लागतं. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातलं सेमीचा पाच सुटला. अतिशय सुंदर आणि लढत झाली. कुणाच्या आद्यात नव्हता, कुणाच्या मध्यात नव्हता, परंतु शेवटच्या क्षणाला टाप टाकला, लबरागतनी लांबला. आता काय झालं, निकाल गेला परत एकदा P three लाईव्हच्या कॅमेऱ्यामध्ये. घ्या चला, सहा लावून घ्या. वळवा, सहाच्या गाड्या वळवा. बघा त्याला करंट, बघा आहा, कसा करंट आहे. आत्ता बसणं लागलाय बारीला. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. कुणाच्या आद्यात नव्हता, कुणाच्या मध्यात नव्हता, परंतु शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि फायनलसाठी पात्र झाला. तास क्रमांक एक नोली गाडी खंडोबा प्रसन्न टीव्ही शोरूम कडेगाव, सचिन कोळेकर.